नमस्कार, Pawan Career Academyच्या विद्यार्थ्यांच्या यशोगाथा या कार्यक्रमात मी योगेश आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याकडे मीरा भाईंदर पोलीस पदी निवड झालेले शंकर व्यवहारे या ठिकाणी मुलाखतीसाठी हजर राहिलेले आहेत. त्यांनी त्यांच्या जीवनातला संघर्ष कशा पद्धतीने केलेला आहे, त्यांनी त्यांचा संघर्ष करून अ, त्या पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी सरळ सरळ या विषयात चर्चा करूयात. सर्वात अगोदर अ, तुमचा परिचय द्या.
सर्वांना नमस्कार. मी शंकर अशोक व्यवहारे, मुक्काम पोस्ट लालवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील विद्यार्थी आहे आणि माझं सिलेक्शन दोन हजार तेवीसला मीरा भाईंदर पोलीस या ठिकाणी झालेलं आहे.
आता अ, तुमचं बालपण आणि शिक्षण कशा पद्धतीने झालेलं आहे त्याविषयी थोडक्यात.
हां, मी लालवाडीला शिक्षण केलं झेडपी जिल्हा परिषद शाळेत सातवीपर्यंत. आता ग्रामीण भागातले जे विद्यार्थी सरासरी त्यांचं शिक्षण झेडपीला गावातल्या शाळेतच होतं. नंतर मी सातवी ते दहावी अंबडची आपली मच्छोरी शाळा आहे त्या ठिकाणी होतो आणि बारावीपर्यंत मी कॉलेज केलं. नंतर मी वाय सी एम मुक्त विद्यापीठ ओम शांती इथून मी बी कॉममधून ग्रॅज्युएशन केलेलं आहे.
बरं, आता तुम्हाला पोलीस भरतीमध्ये निवड झालेली तुमची, तर तुम्हाला पोलीसच व्हावं अशी प्रेरणा कुठून मिळाली?
तर कारण आता ग्रामीण भागात मेन जे मुलं आहे, मेन आपल्याकडे कसं आहे ग्रामीण भागात माहिती नसती.
हम्म, हम्म.
मेन पोलीस आणि आर्मी या दोन गोष्टीचा ट्रेंड गावाकडे जास्त आहे. आणि आपल्याला बऱ्याच आता जे बाहेर जे शिक्षण करतात लोक, सी ए जे एम बी ए हे डिग्र्या घेतात ते आपल्या गावाकडे माहीत नसतात. आणि पोलिसांचं जे क्रेज आहे ते तुम्ही समजू शकता, एक वेगळंच क्रेज आहे.
हा बरोबर. हा वर्दी.
जी वर्दीची एक जी नशा आहे, जे आता बऱ्याच मुलांना लोक काय म्हणते पैसा कमी असू दे पण वर्दीची जी पॉवर म्हणतो, त्याच्यामुळे तशीच क्रेज मला पण होती पहिल्यापासून.
बरोबर.
त्याच्यामुळे मला वाटलं की आपण पोलीस होऊ शकतो आणि आपल्याला पोलीसच व्हायचं, त्यामुळे मी पोलीस भरती निवडली.
अच्छा, बरं, याची तयारी कुठे आणि कशी केली तुम्ही?
मी दोन हजार सतरा पासून तयारी चालू केली. मी संभाजीनगर शहरला तयारीला गेलो होतो, कारण त्यावेळेस अंबडमध्ये कोणतीच अकॅडमी क्लास कोणतेच नव्हते.
नव्हते.
त्याच्यामुळे मी संभाजीनगरला गेलो आणि तिथे मी क्लास अकॅडमी जॉईन केले. एक दोन तीन वर्षे सुरुवातीला तर काही समजतच नव्हतं नवीन नवीन भरतीत.
अच्छा, हा.
तर मी दोन हजार सतराला पहिली भरती मारली हिंगोली एस आर पी एफला, पण तिथे सिलेक्शन झालं नाही, कारण कॉम्पिटिशन त्यावेळेस एवढं आता एवढं नव्हतं, पण त्यावेळेस कमी होतं.
हम्म.
पण नवीन नवीन माहिती नसते पहिले एक दोन भरतीत, माणूस असा टाइमपास करते.
बरोबर.
त्याच्यामुळं नंतर मी अठराला भरती मारली, जालना पोलीसला वेटिंगला होतो तीन मार्काने.
हम्म.
त्याच्यानंतर मग मी शेवटी कोरोना आला एक दीड वर्षामध्ये, कोरोनामध्ये मग मी गावाकडे आलो होतो, कारण त्यावेळेस परिस्थिती अशी होती की आपण बाहेर राहू शकत नव्हतो.
बरोबर. हा, सर्वांचीच परिस्थिती बेकार होती.
हां, सगळे गावाकडे आले होते. पण मग कोरोना आल्यामुळं नंतर तर असं वाटलं मला आता मी परत जात नाही, कारण सर्वांना तसंच वाटत होतं की जग कुठंतरी थांबलंय, आता समोर काय होईल, हां कधी म्हणजे कोरोना जाईन का नाही जाईन याचं आपल्याला शाश्वती नव्हती, कोणीही आपल्याला गॅरंटी देऊ शकत नव्हतं.
हम्म. सगळं स्टॉपच झालं होतं सगळ्या गोष्टी त्यात. गॅरंटी नाही. बरोबर.
पण नंतर मग एक वेळ अशी आली की सर्व गोष्टी थोड्या थोड्या क्लिअर व्हायला लागल्या. आणि त्यात दोन हजार एकोणवीसलाच मी अठराला पेपर दिला होता मुंबई महानगरपालिकेचा वॉर्ड बॉय म्हणून हॉस्पिटलला. तर त्यावेळेस वेटिंगला होतो मी, पण मग कोरोनामध्ये त्यांना काम पडलं तर वेटिंग खुलली आणि मला सिलेक्शनसाठी बोलवलं होतं. पण गावातली मंडळी असते, जे आपले पाहुणे मंडळी असते, ते म्हणे बाबा कोणीच जाऊ नको, कारण बाहेरचे लोक त्यावेळेस गावाकडे येत होते आणि आता आपण नोकरीसाठी त्या कंडिशनमध्ये बाहेर जाणं अवघड होतं.
हा हा बरोबर. हा, कोरोना सगळीकडे व्हायरल होत होता.
त्याच्यामुळं बीएमसी महानगरपालिकेत मी गेलो नाही.
हम्म.
पण त्याचा लगेच दोन चार महिन्यात मला पश्चाताप झाला, कारण मग स्वतःवरचा विश्वास पण कमी होतो.
बरोबर.
पोलीस भरती असं क्षेत्र आहे, आपण दोन चार वर्ष त्याच्यात तयारी केली तर नंतर नंतर आपला विश्वास कमी होतो. सुरुवातीला जो आपला कॉन्फिडन्स असतो सुरुवातीचे एक वर्ष, त्यावेळेस माणसाचा कॉन्फिडन्स हाय असतो. पण त्या कंडिशन मधून शेवटी मग मीरा भाईंदरला फॉर्म भरला मी दोन हजार तेवीसला, तयारी केली, टेस्ट सिरीज जॉईन केली होती आणि Pawan Career Academyचे पण मी टेलिग्रामला टेस्ट सिरीजला कंटिन्यू पेपर सोडायचो.
अच्छा.
पेपर क्वालिटी आहे, आता अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही, पण तुम्ही पण टेलिग्रामला चेक करू शकता. Pawan Career Academyचं चॅनल आहे टेलिग्रामला, तुम्ही स्वतः पेपर सोडवा आणि क्वालिटी नसेल तर आम्हाला विचारा.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याचा मला भरपूर फायदा झाला आणि शेवटी मीरा भाईंदर पोलीस मध्ये सिलेक्शन झालं.
बरं, तुमच्या या यशामध्ये तुम्हाला जे मार्गदर्शन मिळालंय त्याच्यामध्ये मित्रांची संगत वगैरे जे असते, संगतीचा परिणाम कसा होतो?
हम्म. हा, शंभर टक्के आपण मित्राशिवाय यशस्वी होऊच शकत नाही, कारण मित्र आपल्याला मदत करतात. प्रत्येक ठिकाणी आपल्याला मित्राची गरज पडते. मग कोणती आपली आर्थिक परिस्थिती असो, कोणती पण परिस्थिती असो, बाहेर शिकायला गेलं तर आपली आर्थिक कंडिशन बरोबर नसते, त्याच्यामुळे आपल्याला जी मदत आहे ती मित्रच करू शकतात. मी तर म्हणतो हजार नातेवाईकापेक्षा एक मित्र कधी पण चांगला.
चांगला असला पाहिजे.
हा, असा माझा अनुभव आहे.
बरोबर बरोबर. मित्रता भारीच असली पाहिजे खरं, पण जीवाला जीव लावलेला मित्र असेल तरच ह्या गोष्टी शक्य होतात.
हा, मित्र पाहिजे शंभर टक्के.
बरोबर. बरं, याच्यामध्ये अं, मित्राची संगत तर तुम्हाला ती लाभलेलीच आहे, त्याच्यामुळे तुम्ही अं, या पदावरती पोहोचलेले आहेतच. बरं, आता जाता जाता मुलांना तुम्ही काय सल्ला द्याल नेमकं?
मुलांना मी एवढं सांगू इच्छितो की आपण काय करतो, गावाकडून तयारीला गेलो बाहेर कुठं पण एक दोन वर्ष आपण चांगली तयारी करतो, पण नंतर आपले घरचे हो बाहेरचे लोक शेवटी नाव ठेवणार असते थोडेफार, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आणि आपले घरचे पण म्हणते बाबा किती वर्ष करतो आता, कवर पैसे द्यायचे, तर ते आपल्या यशापर्यंत जाण्याचे शेवटचे दिवस असते. तिथून आपल्या शेवटच्या भरतीत आपण लागायची कोशिश करतो आणि लागतोच आपण.
बरोबर.
पण होतं का, आपण अशा कंडिशन मध्ये येतो की आपल्याला वाटतं तयारी सोडावं का करावं. आणि त्यावेळेस अशी कंडिशन होती की AMBAD सारख्या ठिकाणी काहीच नव्हतं सर दोन हजार सतरा अठराला.
हा, बरोबर.
पण जेव्हापासून Pawan Career Academy आली आता इथे सगळ्या सुविधा आहे.
हो,
आपल्याकडे हॉस्टेलची सुविधा आहे, मुलींसाठी वेगळं हॉस्टेल, मुलांसाठी वेगळं हॉस्टेल, आणि AMBAD सारख्या ठिकाणी हा अभ्यासिका आहे स्वतःची.
अभ्यासिका पण आहे.
आणि अकॅडमीचा रिझल्ट पण तशी नसेल तर पर्सनली तुम्ही भेट देऊन बघा, अकॅडमीचा रिझल्ट शंभर टक्के.
बरोबर, एकदम बढिया.
त्याच्यामुळे मी सर्वांना सांगेन की बाबा तयारी करा. तुम्ही पाच वर्षात झाले काय आणि दहा वर्षात झाले काय, टायमानुसार लोक तुम्हाला हे नाही विचारणार तुम्ही किती वर्षात झाले, पण तुम्हाला हे शंभर टक्के विचारणार की तुम्ही सध्या काय करता.
बरोबर आहे. कोणी पण हा प्रश्न विचारत असतो सध्या काय करतोय म्हणून.
हा, मग आणि सरकारी नोकरीचं तुम्हाला सर्वांना आता माहिती आहे आजकाल सरकारी नोकरीचं कसं आहे.
आणि जे सरकारी नोकरी भेटणं मुश्किल झालेलं आहे सध्या आता.
हा, मुश्किल आहे, त्याच्यामुळे किंमत वाढली सरकारी नोकरी.
आता समजा नऊ हजारच्या जागा येणार आहे, याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना संधी परत मिळेलच.
हा, आणि आता दरवर्षी भरती चांगली पडू राहिली. मागच्या वर्षी अठरा हजार जागा निघल्या, या वर्षी सतरा हजार, आणि येणाऱ्या भरतीत पण आता घोषणा झालेली आहे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये बारा हजार जागा, आणि नक्कीच मला पण वाटतं जागा निघेल बारा हजार.
जवळपास निघणारच निवडणुकीच्या अगोदर ह्या जागा.
त्याच्यात पण भरपूर मुलांना चान्स आहे. आता चार पाच महिने बाकी आहे, तर आताच तुम्ही जॉईन करू शकता अकॅडमी हो, क्लास हो.
हम्म.
आता तुम्ही ग्राउंड आणि पेपर या गोष्टीकडे लक्ष दिलं तर मग वेळेवर.
मग तुम्ही अं, अभ्यास आणि ग्राउंड याचं मेंटेन कसं केलं होतं तुम्ही ज्यावेळेस सक्सेस होता त्यावेळेस?
मी सुरुवातीला एक टाइम ग्राउंड करतो सुरुवातीला, पण नंतर मग दोन वेळेस ग्राउंड चालू केलं, दोन टाइम, सकाळ आणि संध्याकाळ.
हम्म. अच्छा.
आणि अभ्यासाचं कसं आहे, आपण दिवसभर अभ्यास करायचो, आणि मेन म्हणजे ज्यावेळेस आपली एक्झाम जवळ आली का त्यावेळेस आपण फक्त टेस्ट सिरीजचे क्वेश्चन पेपर सोडायचे.
हम्म. हम्म.
दररोज दिवसातून तीन ते चार प्रश्नपत्रिका माणसाने सोडावं, म्हणजे हा आपल्याला ज्या गोष्टी कव्हर होत नाही का त्या फक्त पेपर सोडल्यावरच आपल्याला कव्हर होते.
सोडवल्याच पाहिजे होत्या. म्हणजे बेसिक एकदा कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्ही फक्त पेपरवरती भर दिला आणि त्याच तुम्हाला सक्सेस मिळाले.
हा, हो
तर आता तुम्ही खात्यांतर्गत वगैरे तयारी कशी करताय? त्याची काही
हो, मी शंभर टक्के खात्याअंतर्गत तयारी करणार आहे. आणि खात्याअंतर्गतचा नियम आहे, जर आपण जर बारावी पास होऊन जर भरती झाले तर पाच वर्ष लागते आपल्याला पी एस आय ची तयारी म्हणजे एक्झाम द्यायला.
हम्म. देण्यासाठी.
आणि जर आपलं ग्रॅज्युएशन होऊन जर भरती झालो तर चार वर्षात आपण एक्झाम देऊ शकतो.
हम्म. अच्छा.
तर मी आताच नेमकं ट्रेनिंग होऊन सहा महिने झाले, तर मी आता थोडा थोडा अभ्यास चालू केलाय. नक्कीच खात्याअंतर्गत पी एस आय हो आपण एक दिवस, तयारी चालू आहे.
नाही ते तर व्हायलाच पाहिजे, त्यासाठी आमच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असाल.
हो.
तर अशा पद्धतीने यांनी यांचं यश संपादित केलेलं आहे आणि या यशामध्ये त्यांचे मित्र असेल, घरचा परिवार असेल, सर्वांनी त्या ठिकाणी सहभागी, त्यांचा गुरुजन वर्ग आहे, तर यांनी अ, त्यांची जी मनोगत आहे त्या चांगल्या पद्धतीने व्यक्त केलेलं आहे. तर यांच्या पुढील वाटचालीसाठी Pawan Academy कडून आणि माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. खात्यांतर्गत खात्यांतर्गत ते मोठ्या पदावरती लवकरात लवकर रुजू व्हाव्यात अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. भेटूयात आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.